नमस्कार मित्रांनो, माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्ही कोणाच्या बोलण्याने जर झुरत बसत असाल किंवा तुम्ही तुमचं जगणं विसरून जात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं असं म्हणतात, ते अगदीच खरं आहे. आपल्या नातेवाईकांचे सुद्धा तसेच असते. समोरून आपलं भलं व्हावं असं म्हणणारे आपले नातेवाईक मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी भांडण, तंटे, वादविवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हेच लोक करत असतात. तुमच्या प्रत्येक प्रगतीला आणि यशाला कशी नजर लावायची हे यांना चांगलेच ठाऊक असते. आपल्या घरामध्ये काही वाईट घडलं तर सर्वप्रथम हेच लोक आनंद साजरा करतात. बरेचदा नातेवाईकांपेक्षा परके लोक आपल्या वाईट प्रसंगांमध्ये मदतीला धावून येतात, आपल्याला सावरून घेतात. अशा वेळी आपल्या जवळची वाटणारी माणसंही फक्त गंमत बघत असतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करायला हवी, कारण असे लोक मानसिकदृष्ट्या असंतुलित म्हणजेच आजारी असतात. बघा, तुम्हाला जर माझं म्हणणं पटत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. मित्रांनो, मी तुम्हाला असंच एक सांगणार आहे की प्रेरणादायी आणि सकारात्मक विचारांच्या शिदोरीची ही गोष्ट आहे. तर चला आपण बघूयात. दुसऱ्यांचा गरम केलेला चहा आणि तडजोड केलेलं नातं दोन्हीमध्ये पूर्वीसारखा गोडवा तर उतरत नाही. म्हणजेच की मित्रांनो, जर आपण एकदा चहा केला आणि तोच चहा जर दुसऱ्यांदा गरम केला तर त्याची गोड राहत नाही. त्याचप्रमाणे नातं जर मध्ये जर एकदा जर गाठ आली तर ती नंतर त्यामध्ये तडजोड केली जात नाही. त्याचबरोबर मित्रांनो, स्वार्थी जगात कोणी कोणाला साथ देणार नाही. इथे लढणंही स्वबळावर आणि सावरणं देखील स्वबळावर असावं. आदर पैशाचा असतो, माणसाचा नाही. जर कोणी तुम्हाला विचारलं तुम्ही काय करता तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचं आहे तुम्ही किती कमवता, यावरून तुम्हाला किती आदर द्यायचा हे ठरवणे सोपे जाते. मित्रांनो, आपण आपले संपूर्ण आयुष्य वस्तू खरेदी करण्यात किंवा इच्छा पूर्ण करण्यात घालवतो आणि नंतर शांततेच्या शोधात फिरतो. सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभे राहते. अफवांना मात्र पाय नसतात म्हणून त्या इतरत्र पसरतात. माणसं जपायला काहीच अडचण नाही, पण माणसंसुद्धा त्या हिशोबाची असली पाहिजेत. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताडून निभवण्यात काहीच अर्थ नाही. हे बरोबर आहे ना मित्रांनो? मुलगी आजारी असेल तर खूप वाईट वाटतं आणि सून आजारी असेल तर मात्र नाटक वाटतं. दोघीही मुलीच आहेत, मग हा भेदभाव का? हे तर अगदी बरोबर आहे, हो ना मित्रांनो?
आपली आई आजारी असली की मुलींना खूप काळजी वाटते आणि सासू आजारी असली की नाटकं वाटते. दोघी आईच आहेत, मग हा भेदभाव का? एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेते का? याबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का? उगीचच समाजामध्ये स्त्रीला मान मिळत नाही म्हणून बोंबा मारू नका. सर्वप्रथम एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा मान राखायला शिकले पाहिजे. जिथे घरच्या लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो तिथं काहीच कमी पडत नसतं. स्वस्थ शरीर, शांत मन आणि प्रेमाने भरलेलं घर या गोष्टी कोणत्याही बाजारात विकत मिळत नाहीत. त्या फक्त आणि फक्त कमावाव्या लागतात. काही लोक करणीला घाबरतात, लिंबाला घाबरतात, धमकीला घाबरतात. जर आयुष्यात वाईट होणारच असेल तर ते कोणी टाळू शकत नाही. देवकीला जेलमध्ये राहावं लागलं, सुदामाला गरिबी भोगावी लागली, भगवंताच्या जवळच्या माणसांना सुद्धा एवढं दुःख भोगावं लागलं, तर आपण तरी कोण आहोत? पत्नीला आपल्या पतीला त्याच्या कामात मदत करण्याचा आनंद मिळतो आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून कुटुंब चालवण्याचा अभिमान सुद्धा वाटतो. विस्कटलेल्या आयुष्याला गोळा करण्याच्या नादात कधी कधी आपलं संपूर्ण आयुष्य निघून जातं. हक्क तिथेच दाखवला जा जातो. आपल्याला शब्दाला मान आणि आपल्याला असण्याची जाण असते. आयुष्यात काही व्यक्ती खूप खास असतात, त्यांच्या सहवासात कायम राहावंसं वाटतं, पण त्यांना मात्र आपल्यासाठी वेळच नसतो. मित्रांनो, आईच्या दुधावर बाळाच्या शरीराचे पोषण होते आणि तिच्या तोंडून येणाऱ्या भाषेने आपल्या मनाचे पोषण होत असते. जिथे मनासारखं राहता येतं तिथे घर असतं आणि जिथे राहता येत नाही तिथं घर नसतं. ज्याच्यासमोर हक्काने बोलता येत नाही ते आपले नसतात. कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नसतं आणि कोणाच्या बोलण्याने झुरतही बसायचं नसतं. आपलं आयुष्य आपण थाटात जगायचं असतं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल, ज्याला आवडणार नाही तो जळत बसेल. आपल्या जवळच्या लोकांसोबत कधीच गेम खेळू नका. चुकून जर जिंकला तर खूप काही गमवावे लागेल. आजचा दिवसांपेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असेल आणि ही आशा सुटत नाही, म्हणूनच आपण जगत असतो. जीवनामध्ये आशावादी माणूस नेहमी सुखी आणि आनंदी असतो. तर मित्रांनो, जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करत बसायचं नाही. सापडलं होतं परत हरवलं म्हणून तिथल्या तिथेच विषय सोडून द्यायचा आणि पुढे चालायचं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.